नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गोंदिया विधानसभा सीट राजेंद्र जैन यांनी लढावी, कार्यकर्त्यांनी दिल्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. आता आमच्याकडे तुमसर आणि अर्जुनी मोरगावची सीट आहे. आमदार मनोहर चंद्रिकापुरे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कर्मठ नेता श्री राजेंद्रजी जैन यांचे वाढदिवस निमित्ताने कार्यक्रम दिनांक 8 ऑगस्ट रोजी गोंदिया येथील NMD college येथे आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला गोंदिया, भंडारा जिल्ह्यातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देत गोंदिया विधानसभा क्षेत्रातून विधानसभा निवडणूक लढवून प्रतिनिधित्व करण्याची विनंती केली. तर राजेंद्र जैन यांनी देखील महायुतीच्या वतीने संधी मिळाली तर नक्कीच गोंदिया विधानसभा क्षेत्राचा प्रतिनिधित्व करेन असा शब्द दिला आहे. खासदार प्रफुल्ल पटेल यांचे विश्वासू म्हणून राजेंद्र जैन यांची ओळख असून त्यांच्या वतीने गोंदिया, भंडारा जिल्ह्यात अनेक सामाजिक उपक्रम जिल्ह्यात राबविले जात असून आज देखील माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या वाढदिवसानिमित्ताने गोंदियात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांना फळ वितरण करण्यात आले. गोंदिया शहरातील NMD कॉलेजच्या ऑडिटोरियल हॉलमध्ये त्यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांनी केक कापून साजरा केला. तर यावेळी आमदार विनोद अग्रवाल, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, सहकार महर्षी सुनील फुंडे यांच्यासह अनेक नेते कार्यकर्त्यांनी पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर राजेंद्र जैन यांच्या चाहत्यांनी गोंदिया शहरात ठिकठिकाणी होर्डिंग लावत शुभेच्छा दिल्या आहेत.
प्रत्येक वर्ष माझ्या वाढदिवसाला माझे जे सर्व जे प्रेमी आहेत ते या प्रमाणात येत आहे आणि असंच मला सर्वांचे आशीर्वाद प्राप्त आहे.
गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात होर्डिंग लागलेली आहे. लोकांची अशी इच्छा आहे की राजूभाई यांनी आमदार व्हावं. काय वाटतं आपल्याला?
आम्ही महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक घटक दल म्हणून आहे आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शन आणि माझे नेते खासदार प्रफुल्ल पटेल जे निर्णय करतील ते आम्हाला मान्य राहील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी गोंदिया विधानसभाची तिकीट राष्ट्रवादीला मिळाली पाहिजे अशी मागणी माननीय खासदार प्रफुल्ल पटेल साहेबाकडे केलेली आहे. पण गठबंधनमध्ये महायुतीच्या धर्मामध्ये जरी काही कमी जास्त झाला तरी आम्ही महायुतीबरोबर राहणार, महायुतीच्या ताकदीने काम करणार आणि पुढच्या काळात महाराष्ट्रामध्ये नक्कीच महायुतीची सरकार बसणार आहे.
आता आमच्याकडे तुमसर आणि अर्जुनी मोरगावची सीट आहे. आमदार मनोहर चंद्रिकापुरे.
आमचा प्रयत्न आहे की महायुतीमध्ये यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तुमसर, अर्जुनी मोरगाव आणि तिरोडा येथून तीन सीटांवर निवडणूक लढवली होती. आता आमच्याकडे ऑलरेडी तुमसर आणि अर्जुनी मोरगावची सीट आहे आणि तिसऱ्या सीटकरिता हायकमांड जे निर्णय घेतील, परंतु आम्ही कार्यकर्ता म्हणून आमचा प्रयत्न आहे गोंदिया येथून माननीय राजेंद्रजी जैन हे खरोखर महायुतीतून राष्ट्रवादीचे उमेदवार होत असतील तर ताकदीने गोंदिया विधानसभेची सीट आम्ही काढू शकतो. त्यामुळे आम्ही सर्व लोक या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरिता आलो आहोत आणि माझी इच्छा आहे की महायुतीमध्ये शेवटचा निर्णय आमचे नेते प्रफुल्ल पटेल घेतील आणि त्यानंतर युतीमध्ये असलेले सर्व नेते ते एकत्र बसून जो निर्णय घेतील ते शेवट निर्णय सर्व कार्यकर्त्यांना मान्य राहील.
क्या क्या शुभकामनाएं आपने जैन साहब को दी, क्या बताएंगे?
नहीं, जैन साहब का बर्थडे तो हर साल ऐसे धूमधाम से मनाते हैं. बस इतनी बात है कि अभी ये आने वाले 3-4 महीने में विधानसभा के चुनाव लगने वाले हैं, इसीलिए आपके मन में जो आपने प्रश्न उठाया है, ये तो भी हमारी कोशिश है कि महायुति में इसके पहले राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष ने तुमसर, अर्जुनी मोरगांव और तिरोड़ा से तीन सीटें लड़ाई थी. अभी हमारे पास तो ऑलरेडी तुमसर और अर्जुनी मोरगांव की सीटें है और तीसरे सीट के लिए हाई हाई कमांड जो निर्णय लेंगे, पर हमारी कोशिश है कार्यकर्ता बोल के कि गोंदिया जिले से माननीय राजेंद्र जी जैन ये अगर सही मायने में महायुति में राष्ट्रवादी के उम्मीदवार हो सकते हैं तो ताकत से हमें गोंदिया विधानसभा क्षेत्र की सीट निकाल सकते हैं. इसीलिए हम सभी लोग उनको शुभकामनाएं देने आए हैं और मैं चाहता हूँ कि ये महायुति में आखिरी निर्णय तो हमारे नेता प्रफुल्ल पटेल लेंगे और उसके बाद में युति के जितने भी नेता हैं, वो एक में बैठ के जो निर्णय होगा, वो अंतिमता निर्णय सभी कार्यकर्ताओं को मान्य रहेंगे.
त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि the District Central Cooperative Bank भंडाराचे अध्यक्ष सुनील फुंडे यांनी देखील येत्या विधानसभामध्ये राजेंद्र जैन यांनी गोंदिया विधानसभा येथून निवडणूक लढावी आणि ते निवडून यावे अशा आशयाचे वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचबरोबर उपस्थित कार्यकर्त्यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत.
आपने यहाँ पर शुभकामनाएं दी जैन साहब को.
सबसे पहले तो मैं आपका अभिनंदन करूंगा, आपका आभार व्यक्त करूंगा जैन साहब एंड परिवार की तरफ से, राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की तरफ से. जैन साहब को हमने बधाई दी है कि गोंदिया विधानसभा क्षेत्र से महायुति के आप उम्मीदवार बनिए, महायुति से चुनाव लड़िए और पूरी ताकत कार्यकर्ताओं के साथ ये सीट निकालने का प्रयास हमारा रहेगा. ऐसी शुभकामना मैंने देते हुए यहाँ पे जो भी राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की सीट मिलेंगी, उसमें सब हम मिलजुल के ताकत के साथ काम करेंगे, ऐसी शुभकामना मैंने दिया।
आज इनका जन्मदिन है, हर साल की तरह आज भी इनका जन्मदिन आज ये मनाया जा रहा है। जन्मदिन पर शुभेच्छा नहीं, हमने उनका आशीर्वाद लेने के लिए आए हैं। महत्वपूर्ण हमारे लिए तो उनका आशीर्वाद है, क्योंकि हमारे दिल में हमारे एक आइडियल की तरह वो बैठे हुए हैं। सम्माननीय राजेंद्र जैन साहब, सम्माननीय प्रफुल्ल पटेल साहब, इनके नेतृत्व में, उनके मार्गदर्शन में हम काम करते हैं और उसी तरह आज जन्मदिन के अवसर पर उनका कुछ न कुछ हमको आशीर्वाद मिले, उस दृष्टिकोण से हम आए हैं।
क्या शुभकामनाएं दी, क्या बताएंगे?
आज हर साल की तरह सम्माननीय हमारे आदरणीय राजेंद्र जी जैन साहब, इनका जन्मदिन है। वो बड़े पैमाने में कार्यकर्ता लोग, उनके चहेता वर्ग बहुत पैमाने में आ चुके हैं। लगभग 10,000 के लगभग तो उनके चहेते आते ही है हर साल। इस साल कुछ ज़्यादा ही आने वाले हैं और जिस हिसाब से उत्सव उनका अभिष्ट चिंतन जो उत्सव उत्साह से चल रहा है, वो हमारे लिए गौरवपूर्ण की बात है और हम साहब को शुभेच्छा देने के लिए आए हैं और उनका आशीर्वाद देने के लिए आए हैं।
आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी राजेंद्र जैन यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या तालुक्यामध्येच नव्हे तर संपूर्ण गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये राजेंद्र जैन हे प्रफुल्लभाई पटेल यांचं एक खंबीर नेतृत्व आणि विश्वासू पात्र म्हणून त्यांना काम देण्याची संधी त्यांच्याकडे सोपवलेली आहे. मागील अनेक वर्षामधून ते आमदार म्हणून विधान परिषदेवर गेलेले आहेत. चांगलं काम त्यांनी केलेलं आहे आणि पुढेही त्यांना अशा प्रकारची आमदारकीची संधी मिळो अशा प्रकारची आम्ही आमच्या तालुक्याच्या वतीनं इच्छा व्यक्त करून आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आज माननीय राजेंद्र जैन साहेबांचा वाढदिवस आणि हा भंडारा गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण इवन राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांसाठीच नाही तर संपूर्ण जनप्रतिनिधीसाठी, जनतेसाठी काम करणाऱ्या व्यक्तीसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून हा आनंदाचा सोहळा आहे. आणि आज आम्ही माननीय आमदार साहेबांना शुभेच्छा, माजी आमदार साहेबांना शुभेच्छा देताना, जैन साहेबांना शुभेच्छा देताना आम्ही याच शुभेच्छा दिल्या की मागे ते आमदार होते, त्यांनी जनतेची सेवा केली, एकदम ग्राउंड लेवलवरून त्यांना समस्यांची जाण असतो, समस्या सोडवतात, जनतेच्या मनातील ते नेते आहेत. आणि पुन्हा माननीय प्रफुल्ल पटेल साहेबांच्या आशीर्वादानं महायुतीमधून त्यांना ही या ठिकाणी अजून पुन्हा विधानसभेवर जाण्याची संधी मिळावी अशा आज आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज हम लोग माननीय राजेंद्र जी जैन को उनके जन्मदिवस पर शुभकामनाएं देने के लिए आए. वो अपने राजनीतिक, सामाजिक और पारिवारिक जीवन में खूब खूब तरक्की करें, बस यही इच्छा परमेश्वर के चरणों में करते हैं हम.